मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे रिंगणात असल्यानं शिंदेंची प्रतिष्ठा पणाला लागलेल्या कल्याण मतदारसंघातील लढत अगदीच एकतर्फी होते की चुरशीची होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भाजपची नाराजी मोडीत काढत शिंदेंनी आपल्या लेकासाठी कल्याणची जागा पुन्हा राखली. दुसऱ्या बाजूला तिथं महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या पुत्राला अडचणीत आणण्याची खेळी ठाकरे गटाकडून खेळली जाईल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण ठाकरे गटानं उतरवलेला चेहरा नवखा आणि तुलनेला कमी तुल्यबळ आहे अशी चर्चा सुरुवातीपासूनच कल्याणमध्ये रंगली आहे. त्यामुळे तिथली लढत अटीतटीची होणार नाही अशी शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे तिथं श्रीकांत शिंदे यांचा विजय पक्का मानला जातोय. पण अशी कोणती कारणे आहेत ज्यामुळे कल्याणच्या जागेवर ठाकरेंना मिळत असलेली सिंपत्ती फॅक्टर ऍक्टिव्ह असतानाही पारडं श्रीकांत शिंदे यांच्या बाजूने झुकलेलं पाहायला मिळतंय? त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कल्याण लोकसभेचं दोनदा प्रतिनिधित्व केलेल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे गेल्या सहा महिन्यात ठाकरे गटापेक्षा जास्त आपला मित्र पक्ष असलेल्या भाजपाशीच मोक्कार वाद झालेत. भाजप आणि शिंदे यांच्यातील संबंध एवढे ताणले गेले की डॉक्टर शिंदे यांनी पत्रक काढून राजीनाम्याचा पवित्रा घेतला होता. तसंच ते आगामी निवडणूक लढवणार की नाही याबद्दल प्रश्नचिन्ह होतं. पण विषय टोकाला गेल्यावर भाजपाच्या वरिष्ठांनी मध्यस्थी केली आणि श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी थेट devendra fadnavis आंना जाहीर करावी लागली. पण स्थानिक पातळीवर अजूनही शिंदे गट आणि भाजपाच्या नेत्यांमध्ये सगळं ओके आहे अशातला भाग नाही. पण तरी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पथ्यावर पडणाऱ्या गोष्टीमुळे ते कल्याणमध्ये ठाकरेंच्या दरेकरांना पराभूत करू शकतात असं बोललं जाते. पण ते कशामुळे हे आपण आता एक एक करून समजावून घेऊ. पहिला मुद्दा म्हणजे श्रीकांत शिंदे यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या साथीनं कल्याण मतदारसंघात तळागाळात तयार केलेला जनसंपर्क, त्यात त्यांना साथ मिळाली नगरसेवक राहिलेल्या महेश गायकवाड यांची. दोन हजार चौदा साली kalyan loksabha मतदारसंघातून शिवसेनेचे खासदार म्हणून श्रीकांत शिंदे संसदेत पोहोचले. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली त्यांनी याच मतदारसंघातून विजय मिळवला. आता पुन्हा एकदा याच मतदारसंघातून मैदानात उतरले आहेत. दरम्यानच्या काळात त्यांनी वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून तगडा जनसंपर्क तयार केलेला आहे. eknath shinde यांनी आनंद दिघे यांच्यानंतर ठाणे कल्याणमध्ये शिवसेनेची पाळंमुळं अधिक खोलवर रुजवली. त्याबरोबरच त्यांनी स्वतःला आणि आपल्या मुलाला देखील तिथं व्यवस्थित प्रोजेक्ट केलं. त्यामुळं तिथं कार्यकर्त्यांचं मोठं जाळं श्रीकांत शिंदे यांच्यासाठी काम करतंय. तसंच मोठ्या संख्येने असणाऱ्या आगरी कोळी समाजाची मोड बांधण्यासाठी श्रीकांत शिंदे यांनी आगरी समाजाचे नेते हाताशी धरलेले आहेत. ती गोष्ट श्रीकांत शिंदे यांच्या पथ्यावर पडू शकते. दुसरा मुद्दा म्हणजे ठाकरे गटानं दिलेला कमी तुल्यबळ असलेला उमेदवार. वैशाली दरेकर या जरी प्रभावी नेत्या असल्या किंवा त्यांना मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांचा सपोर्ट मिळत असला तरी त्यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचा अनुभव मात्र नाही. भले त्यांनी नगरसेविका म्हणून काम केलंय, पण शेवटी श्रीकांत शिंदे यांच्याकडे असलेल्या प्रचार यंत्रणेच्या तुलनेत दरेकर यांचा प्रचार तोकडा पडतोय असं मत स्थानिक पत्रकार व्यक्त करतायत. दरम्यान ठाणे कल्याणच्या उमेदवारीवरून काहींनी तर अशी शंका उपस्थित केली की तिथं ठाकरे आणि शिंदे यांच्यात नुराकुस्ती लागली. त्यामुळं वैशाली दरेकर यांना मिळालेली उमेदवारी ही गोष्टच तिथं श्रीकांत शिंदे यांना फायदेशीर ठरू शकते असं बोललं जातंय. तिसरा मुद्दा म्हणजे भाजपाच्या नेत्यांची दूर झालेली नाराजी आणि त्यांनी वरिष्ठांच्या सांगण्यावरून श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारात दाखवलेला जोर. सुरुवातीला भाजप नेत्यांनी श्रीकांत शिंदे यांच्या नावाला खूप विरोध केला होता. पोलीस स्टेशनात गोळीबार केलेले भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी तर यंदा कल्याण लोकसभेवर भाजपाचाच खासदार होणार तर श्रीकांत शिंदे यांना तिकीट मिळालं तर आम्ही त्यांचं काम करणार नाही अशी भूमिका घेतली होती. पुढे त्यांचीच री कल्याणमधील भाजपाच्या इतर नेते आणि पदाधिकाऱ्यांनी ओढली. पण नंतर मोदींना वर पंतप्रधान करायचं या एका अटीवर स्थानिक भाजप नेत्यांनी श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दर्शवलाय.
त्याचाही फायदा त्यांना होईल असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतायत. पुढे चौथा मुद्दा म्हणजे श्रीकांत शिंदे यांच्या डॉक्टरकीच्या इमेजमुळे मतदारसंघात उच्च शिक्षित असं झालेलं परसेप्शन. श्रीकांत शिंदे यांनी एम एस म्हणजेच मास्टर इन सर्जरी हे शिक्षण पूर्ण केलंय. ते डॉक्टर आहेत. त्यांनी डी वाय पाटील मेडिकल कॉलेजमधून एम एस पूर्ण केलंय. संसदेत प्रश्न मांडायचे असतील तर उच्च शिक्षित उमेदवार निवडून दिला पाहिजे असं वातावरण शिंदे गटाकडून कल्याणमध्ये तयार करण्यात आले आणि त्यामुळं श्रीकांत शिंदे यांचा विजय तिथं निश्चित मानला जातोय. दोन हजार चौदाला अडीच लाख तर दोन हजार एकोणीसला श्रीकांत शिंदेंनी जवळपास साडेतीन लाखाचं मताधिक्य घेत विजय मिळवला होता. सुरुवातीची काही वर्ष दिल्लीत शिवसेनेच्या जुन्या खासदारांच्या छत्रछायेखाली श्रीकांत शिंदे काम करताना दिसत होते. आदित्य ठाकरे यांच्यासोबत युवा नेते म्हणूनही त्यांचं काम सुरू होतं. युवा सेनेच्या कोर कमिटीत नसल्यामुळे शिवसेना भवनच्या बैठकांना ते फारसे दिसले नाहीत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात ते फार माध्यमांमध्येही दिसले नाहीत. मतदारसंघ ते लोकसभेचं अधिवेशन इतकाच त्यांचा वावर राहिला. पण हळूहळू दिल्लीत त्यांनी पकड मजबूत करायला सुरुवात केली. मतदारसंघात त्यांच्या विकास कामांचा बोलबाला होऊ लागला. दोन हजार एकोणीस नंतर कोरोना काळात श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून रुग्णांना केलेल्या मदतीसाठी eknath shinde आणि श्रीकांत शिंदे यांचं विशेष कौतुक करण्यात आलं. लोकसभेतील आकडेवारीनुसार दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात संसदेत श्रीकांत शिंदे यांची ऐंशी टक्के उपस्थिती होती. त्यांनी मतदारसंघाशी निगडीत दोनशे त्र्याण्णव प्रश्न उपस्थित केले आहेत. त्याचाही त्यांना फायदा होईल असं बोललं जातंय. आता या झाल्या श्रीकांत शिंदे यांच्या काही जमेच्या बाजू. पण दोन हजार एकोणीस साली निवडून आल्यानंतर श्रीकांत शिंदे यांच्या वागण्यात बोलण्यात फरक जाणवू लागल्याचं काही स्थानिक नेते सांगतात. स्थानिक आमदार नेत्यांबरोबर त्यांचे खटके ओढत होते. ठाणे जिल्ह्यावर एकनाथ शिंदेचं वर्चस्व असल्यामुळं श्रीकांत शिंदे जुन्या नेत्यांवर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करायचे असाही आरोप काही माजी आमदारांनी केला होता. पुढे दोन हजार बावीस साली eknath shinde यांनी बंड केलं आणि भाजपासोबत सत्तेत सहभागी झाले. eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर श्रीकांत शिंदे यांचं राजकारण आणखीनच बदललं. eknath shinde यांच्याबरोबर श्रीकांत शिंदे हे दुसरं पॉवर सेंटर बनण्याचा प्रयत्न करू लागले आणि ती गोष्ट स्थानिक भाजप नेत्यांना आवडली नाही. मागच्या काही काळात घडलेल्या निवडक प्रसंगांवरून एक निश्चित झालंय की कल्याणमधील यंदाची निवडणूक श्रीकांत शिंदेसाठी आव्हानात्मक ठरणार आहे. kalyan loksabha मतदारसंघाचे गेली दहा वर्ष डॉक्टर शिंदे प्रतिनिधित्व करत असले तरी या मतदारसंघातील प्रश्न, समस्या अद्याप कायम आहेत. शीळ फाट्यावरील वाहतूक कोंडी, रस्त्यांची बिकट अवस्था, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तयार केलेले विरोधक, ही सगळी राजकीय पार्श्वभूमी पाहता मुख्यमंत्री पुत्राला कल्याण लोकसभेची निवडणूक सोपी जाणार नाही असा कयास सुरुवातीला बांधला जात होता. सर्व पक्षातील प्रमुख नेत्यांची नाराजी हे शिंदे यांच्यापुढे मुख्य आव्हान मानलं जात होतं. गद्दारांच्या घराणेशाहीला एक महिला धडा शिकवेल हा प्रचार ठाकरे गटाने या निवडणुकीत कायम ठेवलाय. कल्याण लोकसभेतील कळवा मुंब्रा इथे काँग्रेस राष्ट्रवादी तर डोंबिवलीमध्ये भाजप संघाचा प्रभाव असलेले मतदारसंघ आहेत. उल्हासनगर, अंबरनाथ संमिश्र, कल्याण ग्रामीण आगरी बहुल मतदारसंघ आहेत. कल्याण लोकसभेत अठ्ठावीस उमेदवार निवडणूक लढवित आहेत. कधी नव्हे मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार महाविकास आघाडीच्या प्रचार सभामध्ये यावेळी दिसले. मुंब्र्यात एक गड्डा मतदान व्हावे यासाठी महाविकास आघाडीचे प्रयत्न सुरू आहेत. त्यावर मात करणं श्रीकांत शिंदे यांच्यासाठी चॅलेंजिंग असणार आहे. पण विरोधात तगडा उमेदवार नसल्यानं आता ती गोष्ट श्रीकांत शिंदे यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, कल्याणमध्ये यंदा कोण जिंकतंय, श्रीकांत शिंदे की वैशाली दरेकर? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, जर नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.